नमस्कार मंडळी, सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. 2020 पासून सुरू झालेल्या या मालिकेने लोकप्रियतेचं शिखर गाठलं. त्यानंतर या मालिकेचं दुसरं पर्व सुरू झालं. दुसऱ्या पर्वात नवीन चेहरे पाहायला मिळाले, पण आता मालिका शेवटच्या टप्प्यात येऊन पोहोचली आहे. लवकरच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका सध्या रात्री 11 वाजता प्रसारित होत आहे, पण या मालिकेच्या जागी आता अबोली ही मालिका घेणार आहे. कारण अबोली या मालिकेच्या वेळेत म्हणजे रात्री 10:30 वाजता 23 डिसेंबरपासून तू ही रे माझा मितवा ही नवीन मालिका प्रसारित होणार आहे. त्यामुळे अखेर सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका बंद होणार असल्याचं कळतंय. तर मालिका बंद झाल्यानंतर अभिनेता मंदार जाधवला सेटवरील एका जागेची खूपच आठवण येणार आहे. त्याबद्दल त्याने स्वतः सांगितलं आहे. मंदार जाधवचा हा व्हिडिओ कोठारे विजनच्या इंस्टाग्राम पेजवरनं शेअर करण्यात आला आहे. तर या व्हिडिओमध्ये अभिनेता म्हणतोय, नमस्कार, मी मंदार जाधव म्हणजे तुमच्या सगळ्यांचा लाडका अधिराज. आज मी तुम्हाला अशी जागा दाखवणार आहे ज्याची मला खूपच आठवण येणार आहे. ते म्हणजे सेटवरील गणपतीचं मंदिर. गेली 5 वर्षे मी या सेटवर येतोय. जेव्हा मी इथे पहिल्यांदा आलो होतो तेव्हा इथे गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं होतं. नंतर मला कळालं की कोठारे विजनची या सेटवर जी पहिली मालिका होती तेव्हा हे मंदिर बांधलं होतं. तेव्हापासून गणपती बाप्पा इथेच विराजमान आहेत. त्यामुळेच इथे सेटवरती एवढी सकारात्मकता असते. पुढे मंदार म्हणाला, मी नेहमी मेकअप रूममध्ये जाण्याआधी बाप्पाचं दर्शन घेतो आणि त्यानंतर कामाला सुरुवात करतो. या मंदिराच्या कट्ट्यावर बसून आम्ही गप्पा मारतो. संध्याकाळचा चहा देखील इथेच पितो. त्यामुळे मालिका संपल्यानंतर या जागेची मला खूपच आठवण येईल. दरम्यान मंदारच्या व्हिडिओवर अनेक कलाकारांसोबत नेटकऱ्यांनी सुद्धा कमेंट्स केल्या आहेत. तर या मालिकेत गिरिजा प्रभू, मंदार जाधव, माधवी निमकर, वर्षा उसगावकर, अमेय बर्वे, हर्षदा खानविलकर, गिरीश ओक अशी तगडी मंडळी पाहायला मिळाली. 21 डिसेंबर 2024 रोजी या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित होणार आहे. तर सुख म्हणजे नक्की काय असतं ही लोकप्रिय मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. तर या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.